सरपंचानी व्यवस्थित सगळा म्हणजे गावाची सुधारणा केली, सगळा सर्व व्यवस्थित केला. आम्हाला आता ह्योच सरपंच पाहिजे, हेच सरपंच पाहिजे, आम्हाला ह्योच सरपंच पाहिजे.
आम्हाला हे
सर्व करून घेतलंय. तर त्यांच्या या कर्तृत्वाला सलाम. आणि त्यांनी खूप कार्यक्रम राबवले आहेत गावामध्ये, जसे आरोग्य शिबिर वगैरे. आणि असंच त्यांनी पुढे पण कार्य करत राहावं हीच इच्छा.
आमच्या बोलीबाली वादन असाच करा, असा सरपंच ठेवा.
असा.
नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आमच्या गावात पाण्याच्या टाकीचा भूमिपूजन आहे, तिथे मी चाललेलो आहे. ते मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे तुम्हाला, तुम्ही पण कंटिन्यू राहा. तर चला बघू, तिथे जाऊन मी तुम्हाला सर्व दाखवतो.
परमेश्वर ओम हरि ओम। ओम अक्षतस्य संश्रेष्ठं कुंकुम भक्ता सुशोभितं माया निवेदिता भक्ता सुग्रहाण परमेश्वर गोविंद योगेंद्र धूम्रकेतु भव यावत् पूजा करिष्यामि तावत् दण्डो भव। ओम।
अ, नमस्कार. आज आपण आवटी मैदानात येथे जमलो आहोत. आपण पाण्याच्या टाकीचं भूमिपूजन आज केलेलं आहे. आपले गावचे सरपंच आणि उपसरपंच यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि महिलांच्या हस्ते यांनी सर्व करून घेतलंय. तर त्यांच्या या कर्तृत्वाला सलाम. आणि त्यांनी खूप कार्यक्रम राबवले आहेत गावामध्ये, जसे आरोग्य शिबिर वगैरे. आणि असंच त्यांनी पुढे पण कार्य करत राहावं हीच इच्छा.
आपल्या गावामध्ये एक पाण्याची टाकीचं उ- भूमिपूजन करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी आपण सर्व महिला या ठिकाणी गावकरी या ठिकाणी उपस्थित आहे भूमिपूजनासाठी आणि आपण आलेला आहात आज भूमिपूजनासाठी. तर आज नक्की हा प्रश्न टाकीचा पाण्याचा प्रश्न होता आणि गावकऱ्यांना पाणी प- मिळत होतं, पण परंतु ही टाकी या ठिकाणी आज बांधण्याचं काम सरपंच उपसरपंच करत आहेत. तर नक्की काय सांगाल आपण?
आमच्या गावातील म्हणजे कुंडेवहाळ गावात आदरणीय म्हणजे सरपंच साहेब आणि उपसरपंच, मान्यवर वर्ग, महिला वर्ग सर्व मिळून आज इथे आमच्या पाण्याच्या टाकीचे भूमिपूजन हे आता झालेले आहे. ही आता आमच्या पा-, टाकीच्या पाण्याची चांगली सुरुवात आहे. गावात पाणी पुरवठा मिळावा म्हणून आमच्या सरपंचांनी भ-, भरपूर मेहनत व श्र-, श्रम कार्य कार्य केले आहे.
अ काकी, आता पाण्याची टाकी बांधीत लावली, मग तुला कसं वाटतंय?
हा. बरं वाटतंय, लय चांगला झाला. आज पाण्याची टाकी बसवीत लावली. सरपंच सर्व अ, सरपंच सदस्य सर्व गाव मंडळी कुंडेवहाळ सगळा चांगला करीत लावलाय. असाच करा, असाच करा, याच्या पुढे पण तुम्हीच करा, आमची नम्र विनंती.
गेली पहिले पाच वर्षे ह्योच सरपंचानी व्यवस्थित सगळा म्हणजे गावाची सुधारणा केली, सगळा सर्व व्यवस्थित केला, आमच्या महिलांकडून सगळं सर्व करून घेतला. आणि आता आम्हाला आता ह्योच सरपंच पाहिजे, हेच सरपंच पाहिजे आम्हाला, ह्योच सरपंच पाहिजे आम्हाला, ह्योच सरपंच पाहिजे.
आम्हाला हेच सरपंच पाहिजे, आम्हाला हेच सरपंच पाहिजे.
आमची सदस्य टीम पण व्यवस्थित आहे सर्व, महिलांचा महिलांना महिलांचा आधार करून घेते सरपंच, सगळा महिलांवरून कार्यक्रम करून घेतात.
आणि महिलांचा सहभाग आहे आणि त्यांना उत्सव पण आहे हो.
महिला वर्ग सुद्धा सहकार्य करतात.
तर महिलांवर टाकला शब्द का हा कार्यक्रम झालाच पाहिजे का महिला सगळ्या पहिल्या पुढे निघून सरपंचांना सगळ्या महिला सदस्यांना यांना सगळ्यांना साथ देऊन सगळा कार्यक्रम संपन्न पूर्ण.
हा, झालाच पाहिजे.
एवढे वर्ष झाली माहेर करणीचा या हल्दी कुंकवाचा कार्यक्रम कधीच झाला नाही, पण आमचे सरपंच साहेब केला. आमचे माहेर करण्या इतका आनंद झाला का लईच आनंद झाला.
आमच्या बोली बाली वादन का असाच करा ना, असा सरपंच ठेवा, असाच करा.
असा
जशी मागील पाच वर्ष सरपंचांनी गावाचा जो विकास केलेला आहे तसाच आणखी पुढील पाच वर्ष सुद्धा करावा हीच सर्वांची इच्छा.
इच्छा आहे.
द्या टाळ्या बिळ्या.
भूमिपूजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. परंतु आपण गेले पाच वर्षापासून अनेक विकास कामं या ठिकाणी केलेले आहेत. नागरिकांसाठी विविध उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेले आहे गावामध्ये. तर आज नक्की गावकऱ्यांना एक आनंद झालेला आहे. या ठिकाणी पाण्याच्या टाकीचा तुम्ही भूमिपूजन केलेलं आहे, तर नक्की आपली भावना काय आहे?
आज जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याच्या टाकीचं जे काम कामाचा शुभारंभ झालेला आहे तो अतिशय आम्हाला आनंददायक आहे की अनेक अनेक वर्षापासून आमची सर्वांची इच्छा होती की गावामध्ये पाण्याची टाकी व्हावी. मागच्या जानेवारी जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये पाण्याच्या टाकीचं काम जलजीवन मिशन अंतर्गत निघालं होतं, पण तो ठेकेदार लवकर लवकर काम पूर्ण करण्याच्या मनस्थितीत नव्हता, तो यायलाच तयार नव्हता. म्हणून आता दुसरा ठेकेदार जिल्हा परिषदेकडून नेमण्यात आलेला आहे आणि सागर मोहिते मानगावचे आहेत, त्यांनी हा काम जो पाण्याच्या टाकीचा काम आहे तो दीड ते दोन महिन्यामध्ये पूर्ण करून देऊ असे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर आमच्या गावामध्ये सर्व आमचे ग्रामस्थ मंडळ आणि ग्रामपंचायतीद्वारे सर्व कुठ कधी पाण्याची समस्या असली तर सर्व गाव एक पूर्ण एकजूट होऊन काम करतो, त्याच्यामुळं सर्वांना पाणी व्यवस्थित प्र मिळतो. आजपर्यंत म्हणजे तशी काय तेवढी टंचाई भासून गाव ग्रामस्थांनी दिली नाही की कधी कधी समस्या आले तर पूर्ण गाव एकवटून ती कशी समस्या निवारण करणार करायचं याचं नेहमी प्रयत्नशील असते. आणि हा टाकीचा काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं ही मी कॉन्ट्रॅक्टरना इथे सूचना करतो आणि सर्वांना सर्व इथं उपस्थित राहिले त्यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, काय सांगाल की आज सरपंच विविध कार्यक्रम या ठिकाणी राबवत आहेत, सरपंचाचं कार्य एकदम चांगलं आहे या ठिकाणी आपल्या गावामध्ये, आणि आज सरपंचांनी या ठिकाणी पाण्याचं टाकीचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे, तर नक्की आपली भावना काय?
आनंद वाटतो सर्व गावकऱ्यांना. त्यांनी पाणी पाणी तसं आम्हाला पाण्याची टंचाई कधी भासली नाही, तरी पण त्यांनी पाण्याची टाकी बांधली, त्याच्याबद्दल त्यांचा आम्ही गावकरी सर्व ऋणी आहोत, आभारी आहोत. तसेच पुढल्या या गेल्या मागच्या पाच वर्षांनी जसं ते काम राबवलं, सर्व माहेरवासी नसेल, सुवासनी काय मातृपितृशाही असेल, संपूर्ण कामं राबवली, ती सर्व राबवली, त्याच्याबद्दल आम्ही त्यांना गावकरीतर्फे पूर्ण धन्यवाद देतो. आणि असंच पुढच्या वर्षी सुद्धा पुढचे येईल या इलेक्शनाच्या वरती पाच वर्ष सुद्धा ते सरपंच पदाचा योग घ्यावा असा आमची गावकऱ्यांची सर्वतर्फे विनंती आहे. एवढं बोलून माझं दोन शब्द संपले.
चला मित्रांनो, आता भूमिपूजनाचा प्रोग्राम संपलेला आहे. आता मी व्हिडिओ इथेच संपवतो. चला, बाय बाय.